आम्ही काय जसे बहीण भाऊ वाटतं का? दोघांचे चष्मे ऑलमोस्ट सेम आहेत, ऑलमोस्ट. हा ना, she is my step sister.
शी.
चष्मा काढ जरा, काकी वाटते चष्मा. फुल पाखरू या, हात दे, तुला उचलतो. चल <laughs> दे आता दे, अरे दे दे.
नाही नाही, मी एकटी समर्थ आहे उठा.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर काल आपण डिसाईड केलं होतं की आपण आज जाणार आहे शूट करायला सकाळ सकाळ. बड्या शिरकरने टांग दिली आणि मेन म्हणजे या रेनी सीझनने टांग दिली. का की काय झालं माहिती आहे, सकाळी असे ढग आलेले आणि ऊनच नाही आला, परत आमचा पोपट झाला. म्हणजे काल पण आज पण. आता बघू जेव्हा ऊन येईल तेव्हा आपण जाऊ एकदा शूट करायला. तर आज आपल्याला जायचं आहे प्रोडक्ट शूट करायला, त्याची मी माहिती तुम्हाला देईल आता. आणि आता रेडी झालो मी सकाळ सकाळ उठून आणि आता फ्रेश वगैरे होऊन बसलोय. मदर, नाश्त्याला काय बनवते?
ऑमलेट पाव.
ऑमलेट पाव. हे लहान पोरं पण उठलेत.
हा.
हा मोठा लहान पोरगा पबजी खेळतोय उठून. एक्झाम मध्ये पास झाला ना म्हणून.
आणि
तर हिच्यासोबत आलेलो आता दुकानात हे घ्यायला. आता आपण नाश्ता करून घेऊया. तर गाईज, आता आपण घरातून निघालोय आणि आता आपण चाललोय साक्षीकडे, का की तिला एक कोलॅब ब्रँड आहे त्याचा शूट करायचा आहे आणि इव्हन तिचा रील पण शूट करायचा आहे. तर बोललो चला जाऊया आता, काय आज तसं घरी बसून बोर होईल आणि इतका टाइम तिला भेटलो पण नाही. तर आपण जाऊया साक्षीकडे आणि आता डायरेक्ट आपण तुम्हाला भांडूपला भेटतो. मी भांडूपला पोहोचलोय. साक्षी बघा समोर आहे, येते वॉक करत. हिला माहितीच नाही की मला चष्मा लागलाय. I mean माहिती आहे हिला, फोटोज मध्ये माहिती आहे, रिअलिटी मध्ये आता हिचा रिएक्शन बघायचं आहे.
काय आलं?
बघ स्पेक्स <laughs>
बाय.
कसं वाटतंय?
भोईवाड्याचा नोबिता नाही.
ही मला आहे ना रोस्ट करते आजकाल आजकाल. हा ना, काढू द्या मी
नको नको काढू, घाल.
सनग्लासेस घालतो पाहिजे तर बोल,
नाही नाही, अरे घाल.
घालू ना.
मी पण आणलंय, मी पण घालते.
हा तुझा लाव ना. हिने कधी स्पेक्स नाही घातला वाटतं ब्लॉग मध्ये. लाव तुझा स्पेक्स लाव.
नाही.
सगळ्यांना स्पेक्स लागलाय, आदित्यला, शिरकरला, मला, हिला. हिला तर आधीपासून आहे. हा <laughs> पडशील. कशी वाटते गाईस, कमेंट करा. आता ही पण झाली नोबिता, भांडूपची शिजुका.
हा तर नोबिता वाटतोय.
<laughs> नाही ना, आता काय जाऊया आता आम्ही धडपडत धडपडत जाऊ घरी.
शी रे.
आम्ही काय जसे बहीण भाऊ वाटतं का? दोघांचे चष्मे ऑलमोस्ट सेम आहेत, ऑलमोस्ट. हा ना, she is my step sister.
शी.
<laughs> चल लिफ्ट वाली दरवाजा लाव.
हम्म.
शाबाश.
बेल तर
कृपया दरवाजा बंद करे, ये वाला दरवाजा ओपन करे. आज का स्पेशल हे नेहमी तुझे हे बोलते.
हा, खाऊन बघ. मी बघ, मी तर स्टार्ट केला.
तर आता आमचं जेवण वगैरे झालंय सगळं आणि आता आम्ही रील हिची शूट करायला घेतोय, जी ब्रँडची प्रोडक्ट आहे वगैरे ते वाला. तर ह्यावरती आम्ही लास्ट टाइम शूट केलं होतं, ती मेहनत आमची अशी वेस्ट गेली आहे ऑलरेडी, का की त्या ब्रँडला वेगळ्या टाईपची व्हिडिओ हवे. तर आता आम्हाला रिटर्न शूट करावं लागतंय तसं. तर रेडी आहे तू? तू चष्मा काढ जरा, काकी वाटते चष्मा. तर आता आपण गाईज शूट करूया आणि नंतर इथं रील पण आहे दुसरं नॉर्मलवालं, ते आपल्याला गार्डनमध्ये शूट करायचं आहे. तर पहिलं हे कवर करूया आणि नंतर आपण गार्डनला जाऊया. बघा हा वाला प्रोडक्ट आहे, करूया आता शूट. बाहेरच्या इथून सिनेरिओ बघा, ऊन इथे पडतच नाही, सकाळचे पण नाही संध्याकाळचे पण नाही, म्हणून आज आमचा सकाळचा शूट कॅन्सल झाला या उन्हामुळे. आता हिला करायचं शूट विदाऊट उन्हाचं आणि मॅडमचा अजून मेकअप चालू आहे. हाफ अन आवर तर झालं ऑलमोस्ट. आता काय लावते तू?
ब्लश.
कलर बिलर काय काय लावते बघा. होळी संपली. आता आम्ही आलोय गार्डनमध्ये, सगळं झालं हिचं मेकअप करून, नंतर प्रोडक्ट शूट झाला आमचा
मेकअप म्हणजे काय नॉर्मल होता टच, प्रॉपर.
आणि आता हिची रील काढतोय आम्ही इथे. पण इथे ऊन बिलकुल पण नाही. सकाळी आमच्यासोबत तेच झालं म्हणून आम्ही कॅन्सल केलं.
मळबट मळबट झाली आहे मळबट. कुठेतरी I guess पाऊस पडतोय, ते वातावरण इथे आले आणि त्यात गरमी खूप होते.
हा ॲक्च्युली पण ठीक आहे, आता हिला फाईन आहे तर आपण काय हिची रील बनवूया या वेदरमध्ये.
हो,
आता जाऊया, हिची पहिला रील शूट करतो आम्ही, कुठेतरी स्पॉट शोधतो आता. आता हा एक कोपरा भेटला या गार्डनचा, इथे हिला शूट करायचं आहे. छान आहे, आता या लोकेशनवर इथे शूट करूया. बाकी सगळे तर आपण कव्हर केलेत ना रे लोकेशन,
ऑलमोस्ट, पण काय काय नाही.
मग आता तेच इथे करूया. फ्रंट कॅमेऱ्याने ब्लॉग करा बघ कसं वाटतं एकदम, म्हणजे समजतं आपण कसं ब्लॉग करतोय कसं नाही. बट याचा एक कमजोरी आहे की फ्रंट कॅमेरा इतका पॉवरफुल नाही, जास्त मेगापिक्सल नाही अँड याच्यात व्हॉइस कॅप्चर कमी होतं may be. By the Sakshi cute दिसते
Thank you. तुझ्यापेक्षा कमी.
विदाउट चष्मा.
हा, माझ्याकडे हाय स्पेक्स आहे, बघू आपण स्पेक्स मध्ये.
ऑरा स्पॅक्स लावून बघू कशी वाटते तू फ्रंट कॅमेऱ्याने.
हा माझा आहे गाईज.
शी, ही स्पॅक्स लावल्यावरती एकदम चेंज होते रे एकदम. आता कशी होती आता कशी झाली, एकदम काकी वाटते अशी, दोन पोऱ्याची आई.
ओके, थांब, तुझं बघूया.
<laughs> Bro what's up, what's up my gang, welcome to.
माझा तरी सूट होतं बघ तुला बघ. हा ठीक आहे, कमेंट करा गाईस. हे मला असं का विअर केलं रे तू? हे what is this behaviour? तर गाईस आता आमचं रील शूटच चालू आहे सध्या. प्लेस ही वाली आम्ही डन केली आहे, आता वेगळी दुसरी प्लेसवरती पण रील काढायची आहेत. So let's do it. काय बोलते ढापणे?
शाण्यात.
गाईज तर फायनली झालंय शूट, रील वगैरे सगळं complete.
I love you guys.
<laughs> Love you guys. फुल पाखरू या, हात दे तुला उचलतो. चल <laughs> दे आता दे.
नाही गाईज, मी एकटी समर्थ आहे उठायला.
अरे दे दे नाही उड जा. काय बोलते? तर फायनली गाईज आपला शूट झालाय.
हा
टोट बॅग उचलते आता. तर आपला शूट वगैरे सगळं कम्प्लीट झालंय आता. तर गाईज आता
तर गाईज <laughs> तर गाईज आता
गाईज फायनली <laughs> अरे
ऍक्च्युली आम्ही काहीतरी शूट केलेलं पण स्टोरेजमुळे
आणि असं झालं, स्टोरेज फुल झालं यार आणि व्हिडिओ आपोआप बंद झाली. आणि मी आता बघतोय तर बोललो व्हिडिओ कुठे गायब झाली, म्हणजे हाफ व्हिडिओ आली आणि नंतर स्टोरेज फुल, असा सीन झाला. मग आता मी रिसेंटली स्टोरेज डिलीट केला.
हा असंच हवेत बोलत होता.
हा ना, मी असा फोन ठेवण्याचा हवेत बोलतोय, म्हणजे काय मिनिंग झाला त्याचा काहीच नाही ना, असा सीन झाला.
ठीक आहे, होत आहे.
आता काय डेली ब्लॉगमध्ये तोच सीन होतो, एक ब्लॉग डिलीट मारला, दुसरा ब्लॉग अपलोड केला, म्हणजे क्रिएट करून नंतर एडिट करून नंतर अपलोड केला. मग त्याच्या जे स्टोरेज असतं ना डिलीटमध्ये, त्याला मी डिलीट करायचा विसरलो होतो. फोर्टीन जी बीचा तो होता पेंडिंग, तर आता डिलीट केला आहे. आणि आमचं शूट पण झालं आहे कम्प्लीट. आणि आता अलविदा बोलावं लागणार साक्षीला, जा. <laughs> तर आता निघूया का ना साक्षी, तू घरी जाणार ना, मला ड्रॉप करते ना? तर आता येईल मला स्टेशनला सोडायला, नंतर आपण डायरेक्ट घरी निघूया आता इथून.
Bye bye
चल bye Sakshi, see you
soon.
guys. तर आता मी दादरला आलो आणि स्काय बघा काय प्रिटी आहे. आज पण दोन तीन दिवसापासून सेम असंच काय दिसतंय.
काय बोलतो? अरे कुठे ब्लॉग बिग बनवते अवतार
कल्पे आफ्टर लॉंग काय करतोय ते, एकटा बसलाय.
आहे कुठे नाही जर बसलेलो डावलार.
हा
बस बाकी काय नाही. सो गाईस, मला लय दिवसानंतर मित्र भेटलाय माझा. आमच्याकडे टाइमच नाही. मी येतो तेव्हा मी खेळायला जातो, रात्रभर नाईट आउट असते माझी. त्यानंतर खूप टायमानंतर भेटतो मी त्याला. बस एवढं तुम्हाला.
आता बघतो तर हे बसलाय लांब, बोललो कल्पेश हा. कुठे चालले तुम्ही लोक?
वडा बड्डेला.
बड्डेला? ठीक आहे चालले. अरे म्हणजे मी घरी एकटा, जेलीला घेऊन जातो ते, आता हे जेलीला घरी घेऊन जातो.
ऐक ना, तिला फ्रीज मध्ये चिकन आहे ना, ते थंड दे प्लेट मध्ये.
हा ठीक आहे
आणि दरवाजा बंद करून ठेव, पळणार ती.
ठीक आहे, चल जेली आपण जाऊ घरी.
ते आली का समोरच्या मुलीकडे तिथे बघ.
ठीक आहे चल रे बाय.
ए बाई, हिने पासवर्ड माझा म्हणजे पासवर्ड निघाला याच्यामुळे. घरी येऊन पासवर्ड टाकलेले मोबाईल.
कुठला वायफायचा? ठीक आहे, चल. आता मम्मी जात होती बड्डेला फ्रेंडच्या इथे, तर आयुष वगैरे तिघ जण लोक गेलेत बड्डेला. तर आता जेलीला मला सांभाळायचं, ते लोक जेलीला घेऊन जाणार होते, तर आता जेलीला मीच घेऊन जातो आता घरी. मम्मीला वाटलं मी let येईल, बट लवकर आलो मी. जेली इथेच राहा, इथेच करशी वगैरे काय ते. आता मला भूक लागली होती आणि मम्मीने कालवण भरून गेली होती अंड्याचा, तर आता जेवून घेतो मी. मी लावली आहे मुलतानी मिट्टी, का की इतका टाइमपासून भाई फेस केअर वगैरे केली नव्हती ना मी, तर ॲक्ने वगैरे यायला स्टार्ट झाले होते. आता गाईज मी ब्लॉग एंड करतो आणि आता एडिटला घेतो आणि मी ट्राय करेल की आतापासून इंस्टाग्रामवर पण थोडा ॲक्टिव्ह राहू. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर अगर तुम्ही नवीन आहात तर. Thank you so much for watching. Okay, bye.